सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सिन्नर येथे दुचाकीवरून येऊन महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने ओरबाडून नेणाऱ्या घटनांच्या पार्श्वभूमीवर सिन्नर पोलिसांनी चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीचा म्होरक्यासह एका विधिसंघर्षग्रस्त बालकास ताब्यात घेतलाय. त्याच्याकडे चौकशी केली असता चेन स्नॅचिंगचे 3 व बॅग लिफ्टिंगचा 1 असे 4 गुन्हे उघडकीस आणले. सिन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करून दाखल गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. सिन्नर पोलिसांच्या पथकानं Nashik व अहमदनगर जिल्ह्यातील गोपनीय माहितीच्या आधारे जाळे निर्माण करून वारंवार आरोपीच्या मार्गावर राहून अभिलेख पाहणी केली असता सिन्नर पोलीस स्टेशन हद्दीत 3 गुन्हे केल्याचं निष्पन्न झालं. दरम्यान या कारवाईत पोलिसांनी गोपनीय माहिती प्राप्त केली असताना Nashik रोड भागातील गोसावीवाडी येथील छम्या उर्फ ओमकार काळे हा साथीदारांच्या मदतीने अशा प्रकारचे गुन्हे करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथक सतत त्यांच्या मागावर होते. मात्र तो वारंवार पोलिसांना चकवा देत पळून जात होता. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे विचारपूस केली असता सिन्नर तालुक्यात चेन स्नॅचिंगचे 3 गुन्हे वडाळा महादेव, त्याचबरोबर श्रीरामपूर जिल्हा अहमदनगर येथील साथीदाराच्या मदतीने त्यांनी केल्याची ही कबुली देखील दिली आहे. वडाळा महादेव येथे साथीदाराचा शोध घेतला असता तो विधिसंघर्षग्रस्त बालक असल्याचं निष्पन्न झालंय. त्याचे पालकांसमक्ष त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने छम्या काळे याच्यासोबत चेन स्नॅचिंगचे 3 गुन्हे व अन्य साथीदार नामे मोहित यांच्यासोबत एक बॅक लिफ्टिंगचा गुन्हा केल्याचं कबुली दिली आहे. संशयिताकडून 99,200 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि 25,000 रुपये रोख असा एकूण 1,24,200 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. पुढील तपास सिन्नर पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. जागर जनस्थानसाठी कैलास नवले, सिन्नर.